Solapur शहरापासून साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या तळे हिप्परगा गावच्या ब्रिजवर भीषण अपघात झाला असून ST बस खाली येऊन दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. ही घटना सायंकाळी 4:45च्या सुमारास घडली. अक्कलकोटवरून तुळजापूरकडे जाणाऱ्या MH 14 LB 1207 या ST बसच्या खाली MH 13 BS 3501 ही दुचाकी STच्या खाली अडकली आणि सुमारे 100 फुटावर दुचाकी स्वाराचा मृतदेह रस्त्यावर पडला असल्याचे पाहायला मिळाले. घटनेची माहिती मिळताच जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बघ्याची मोठी गर्दी झाली आहे. एक बाजूचा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. मृताची अजूनही ओळख पटलेली नाही. दरम्यान एक स्कॉर्पिओ चालकाने या दुचाकीला कट मारल्याने ही दुचाकी ST खाली आल्याचे काही नागरिक सांगत आहेत. त्या स्कॉर्पिओ चालकाने एका i10 या गाडीलाही कट मारला असे i10 कारचा चालक सांगत आहे. यामध्ये स्कॉर्पिओ चालकाची चूक असून तो या अपघातानंतर तिथून पसार झाल्याचे काही नागरिकांनी सांगितले.